जिद्द, संघर्ष आणि इच्छाशक्तीने परिस्थितीवर मात करत वैष्णवीने संपादन केलेले यश विद्यार्थ्यांना नवी दिशा देणारे ठरेल. रयत शिक्षण संस्थेच्या श्री शंभू महादेव विद्यालय व ज्युनियर कॉलेज कुकुडवाड येथे अकरावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी वैष्णवी जाधव हिने नुकत्याच झालेल्या तालुकास्तरीय एकोणीस वर्षांखालील मैदानी स्पर्धेत थाळीफेकमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर त्या स्पर्धेतील गोळाफेकमध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. आता पुढे जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धांसाठी ती माण तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. वैष्णवीच्या यशामागे तिची मेहनत, प्रचंड जिद्द आणि रोजच्या जीवनातील संघर्ष आहे. धामणी तालुका माणमधील जाधव वस्ती येथून कुकुडवाड कॉलेजला रोज ये जा करणारी वैष्णवी फक्त कॉलेजच नाही तर घरसुद्धा सांभाळते. काही वर्षांपूर्वी आईची सावली हरवलेल्या वैष्णवीने स्वतःला खचू न देता घरची जबाबदारी तर स्वीकारलीच आहे, पण त्याही खडतर प्रवासातून तिने शिक्षण व शिक्षणेतर उपक्रम जोपासलेत. वडील, भाऊ, घरची कामे, शेती इतकं सगळं करून वैष्णवीने खेळातली आपली आवड यशस्वी करून दाखवली. तिची जिद्द वाखाणण्याजोगी तर आहेच, परंतु तिचे यश अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. हे फक्त एका स्पर्धेतील यश नसून हे यश तिने केलेल्या संघर्षाची पोच आहे. श्री शंभू महादेव विद्यालय व ज्युनियर कॉलेज कुकुडवाडमधील तिचे प्राध्यापक वाघमारे सर, विद्यालयाचे क्रीडा विभागाचे माने सर, सावंत सर यांचे मोलाचे मार्गदर्शन तिला अजून यशस्वी करेल यात शंकाच नाही. प्राचार्य श्री मलगुंडे सर यांनी वैष्णवीने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. कुकुडवाड, वडजल व धामणी परिसरातून वैष्णवीच्या या यशाबद्दल तिचे कौतुक केले जात आहे.